नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. गाव वाऱ्यावर सोडून रुई ढोकीचे सरपंच उपसरपंच यांचा मुक्काम शहरात. गावातील समस्यांमुळे नागरिक त्रस्त, पाणी मिळत नसल्याने ग्रामस्थांचे हाल. तक्रारीची दखल कोणी घेत नाही, ग्रामस्थांची व्यथा pujyanagrinews चॅनलवर.
राहुल भालचंद्र गुटे मी बोलत आहे, सकल मराठा अध्यक्ष रुई ढोकी. बाबा मला सांग, गावात पाण्याची कसं काय व्यवस्था चालू आहे का नाही नळाला?
काय जी व्यवस्था केलेली पाण्याची, तर काय पाणी तर आमच्या नळाला आलेलं नाही आज.
बरं मला सांग, सरपंच उपसरपंच गावात राहते ते का नाही ते?
नाही.
शाळेच्या टाकीला पाणी राहतंय का नाही शाळेत लेकरं यायच्या टायमाला?
नाहीच राहत.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurdwadi bypass road, police colony समोर, परंडा.
आता बातमी विस्ताराने. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील रुई ढोकी ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच यांनी गावाला वाऱ्यावर सोडून गेल्या 6 महिन्यापासून धाराशिव येथे राहत असल्याने ग्रामस्थांना पाणी, पथदिवे यांसह विविध समस्यांचा सामना करावा लागत आहे. सरपंच उपसरपंच यांनी गाव सोडल्याने गावातील पाईपलाईन फुटल्याने अनेक घरांना पाणी मिळत नाही. गावातील पथदिवे बंद आहेत. या प्रकरणी गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केली, मात्र दखल घेतली नाही. गावातील शाळेत पिण्याच्या पाण्याची सोय नाही, विद्यार्थी पाण्यासाठी भटकावे लागत आहे. ग्रामपंचायतचे दुर्लक्ष झाल्याने गावातील नागरिक त्रस्त झालेत. नाल्या पूर्ण भरल्याने दुर्गंधी पसरली असून गावात डासाचे प्रमाण वाढल्याने रोगराई वाढण्याची शक्यता आहे. ग्रामस्थांची गैरसोय तात्काळ दूर करावी अशी मागणी राहुल भालचंद्र घुटे पाटील यांनी केली आहे. जनतेच्या प्रश्नाकडे सरपंच उपसरपंच लक्ष देतील का असा प्रश्न ग्रामस्थांमधून विचारला जात आहे.
आज राहुल भालचंद्र गुटे मी बोलत आहे, सकल मराठा अध्यक्ष रुई ढोकी. बाबा मला सांग, गावात पाण्याची कसं काय व्यवस्था चालू आहे का नाही नळाला?
काय जी व्यवस्था केलेली पाण्याची, तर काय पाणी तर आमच्या नळाला आलेलं नाही आज.
बरं मला सांग, सरपंच उपसरपंच गावात राहते ते का नाही ते?
नाही.
शाळेच्या टाकीला पाणी राहतंय का नाही शाळेत लेकरं यायच्या टायमाला?
नाहीच राहत.
बाप्पा सांगा.
बरोबर आहे की चुकीचं आहे का की?
राजबा सांग.
बरोबर बरोबर आहे की.
पाईपलाईन करून किती वेळ दिवस झाले?
वर्ष होत आले.
नळाला तुट्या बसवल्या तर प्रत्येकाला वर?
नाही त्या.
नाही नाही, ते सांग रे, पाणी ते बोरला जोडल्यावर पाणी येईल का नाही नळाला?
येईल की तसं बोरला जोडल्यावर येईल.
गरम चौक म्हणते पाणी येतच नाही. बोर जोडल्याशिवाय कसं कळेल पाणी येणार आहे का नाही ते?
पण ते सरकारी हिरीचं काय झालं?
खाल सरकारी विहिरीतलं पाणी आता खडूळ आहे म्हणून बोर जोडायचं होतं. तसं तुम्ही गाव तयार असलं खडूळ पाणी भरायला तर ते बी जोडू.
काय करायचं खडूळ पाण्याला काय करायचं?
हां, मग कोणतं बी तुमच्या ह्यानं हे करू. मला सांगा, महागाल्या नळाला जर तुट्या बसवलं तर शेवटच्या नळाला पाणी जाईल का नाही बोरचं?
बोर जोडा. जाईल की.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.